पस्तीस वर्षांपूर्वी श्रीनगरच्या मल्लाबाग उमर कॉलनीच्या एका रस्त्याच्या बाजूला सत्तावीस वर्षीय महिलेचा मृतदेह आढळला होता. त्या महिलेच्या मृतदेहावरती कपडे अस्ताव्यस्त होते, शरीरावरती गोळ्या झाडल्या होत्या, छिन्न विछिन्न अवस्थेतली ती होती काश्मिरी पंडित सरला भट्ट. तिच्या बाजूला एक चिठ्ठी होती, त्यावरती लिहिलेलं मुखबीर. तिची हत्या साधारण नव्हतीच. तिचा मृतदेह पुढे आला आणि काश्मीरी खोऱ्यात उरली सुरलेली हिंदू कुटुंब रात्रीच्या अंधारात शहर सोडून गेली. सरला भट्टची हत्या काश्मिरी पंडितांच्या पलायनातला एक महत्वाचा टप्पा होता. पण तिच्याबद्दल बोलायला सगळे घाबरत होते, टाळाटाळ करत होते. तिच्याविषयी बातम्याही झाल्या नव्हत्या. फक्त एका लोकल पेपरमध्ये एका लाईनमध्ये नर्स को घाटी में गोली मारी गई एवढीच काय ती बातमी आलेली. तिच्या कुटुंबाने न्यायाची अपेक्षा तर सोडलीच होती. पण आता जवळजवळ पस्तीस वर्षांनी राज्य तपास संस्थेने सरला भट्टची केस रिओपन केली आहे आणि जुन्या जखमा पुन्हा एकदा ताज्या झाल्या. पण सरला भट्ट सोबत नेमकं काय घडलं होतं आणि ही काय होती केस या व्हिडिओमध्ये सांगते. सरला भट्ट सत्तावीस वर्षीय काश्मीरी पंडित नर्स होती. श्रीनगरमध्ये असणाऱ्या Shere Kashmir Institute of Medical Science या कॉलेजमधल्या निओनॅटॉलॉजी वॉर्डमध्ये ती ड्युटी करायची. रुग्णांची सेवा करणं हाच तिच्या आयुष्याचा धर्म बनला होता. ती तिच्या मेडिकल कॉलेजच्या हब्बा खातून या हॉस्टेलमध्ये राहायला होती. याच हॉस्टेलमधनं अठरा एप्रिल एकोणीसशे नव्वद रोजी दहशतवाद्यांनी सरला भटचं अपहरण केलं आणि अज्ञात ठिकाणी नेऊन तिच्यावरती सलग चार दिवस सामूहिक अत्याचार केला. तिच्या तोंडात कपडा कोंबून ठेवण्यात आला होता, तर हातपाय तिचे बांधून ठेवण्यात आले होते. अनेक वेळा अत्याचार करून नंतर क्रूरपणे तिची हत्या करण्यात आली. तिच्यावरती बेछूट गोळीबार करण्यात आला आणि तिचा मृतदेह हा मल्लाबाग इथल्या उमर कॉलनी परिसरात फेकून देण्यात आला. तिचा छिन्न विछिन्न अवस्थेतला मृतदेह पाहून सर्वांनाच धक्का बसला. सरला भट्टच्या मृतदेह शेजारी एक चिठ्ठी देखील सापडली. या चिठ्ठीमध्ये त्या मारेकऱ्यांनी, दहशतवाद्यांनी लिहिलेलं की सरला ही पोलिसांची खबरी आहे. पाकिस्तान समर्थित दहशतवादी संघटना म्हणजे जे के एल एफच्या दहशतवाद्यांनी सरलाची हत्या केलेली. ही हत्या दहशतवाद्यांनी काश्मीरी पंडितांविरुद्ध केलेल्या नरसंहाराचाच एक भाग होती. नव्वदच्या दशकात काश्मीरमध्ये दहशतवाद शिगेला पोहोचला होता. काश्मीरी पंडितांना काश्मीर खोरं सोडण्याच्या दहशतवाद्यांकडनं धमक्या येत होत्या. दिवसा ढवळ्या पंडितांना दहशतवादी ठार मारत होते. याच भीतीने तीन ते चार लाख काश्मीरी पंडितांनी आपलं घरदार जमीन सोडून खोऱ्यातनं पलायन केलेलं. पण सरला भट याही एक काश्मीरी पंडित होत्या. त्यांनी नंतर दहशतवाद्यांच्या या धमक्यांना भीकही घातली नाही. तिने आपलं काम सुरूच ठेवलेलं. तिला तिची जमीन, तिचं घर, तिला सोडून कुठेही जायचं नव्हतं.
इतकंच नाही तर सरलाने काश्मीरी पंडितांना सरकारी नोकरी सोडू नका, काश्मीर खोरं सोडू नका, इथनं स्थलांतरित होऊ नका असं आवाहन ते करायची आणि त्यामुळं सरला भट ही दहशतवाद्यांच्या निशाण्यावर होती. सरलाच्या हत्येने समाजामध्ये भीती पसरली होती. यानंतरही दहशतवादी समाधानी झाले नव्हते. त्यांनी लोकांना धमक्या दिल्या की कोणीही सरलाच्या अंतिम संस्काराला उपस्थित राहायचं नाही. सरला भटच्या मृत्यूनंतर तिच्या कुटुंबाला देखील दहशतवादी धमक्या देऊ लागले होते. सरला भटच्या हत्येनंतर लगेचच I P सीच्या कलम तीनशे दोन अंतर्गत केस तर दाखल झालेली, पण त्या पलीकडे या केसमध्ये काहीच डेव्हलपमेंट नव्हती झाली. तेव्हा वातावरण इतकं भीतीदायक होतं की साक्षीदार साक्ष द्यायला घाबरायचे. पोलीसही अशा केसेस हाती घ्यायला घाबरत होते. अनेक केसेसमध्ये गुन्ह्यांमध्ये पोलीस अधिकाऱ्यांना दहशतवादी थेट गोळ्या झाडायचे. काश्मीरी पंडितांनी काश्मीरी खोरं सोडलं तेव्हा परिस्थिती इतक्या लवकर बदलली की असे बरेच खटले नंतर मागे घेण्यात आले होते. पण सरला भटच्या मृतदेहाच्या शेजारी सापडलेली एक चिठ्ठी या तपासात एक महत्वाचा पुरावा बनली होती. सरला भट ही पोलिसांना माहिती पुरवते असा संशय दहशतवाद्यांना होता. दहशतवाद्यांनी सरला भटच्या मृतदेहासोबत एक चिठ्ठी सोडली होती आणि त्या चिठ्ठीत असं लिहिलं होतं की ही मुलगी सीआयडीची खबरी असल्यामुळं तिला जम्मू काश्मीर लिबरेशन फ्रंटने मारलं आहे. या चिठ्ठीच्या शेवटी हत्येची जबाबदारी स्वीकारलेल्यांच्या दोन स्वाक्षऱ्या होत्या, म्हणजे सह्या त्यांनी केल्या होत्या. सीआयडीला मिळालेल्या गुप्तहेरांशी भट हिचा काहीही संबंध असल्याचा कोणताही पुरावा नंतर समोर आलाच नाही. सीआयडीशी सरला भटचा संबंध असल्याचा कोणताही पुरावा पोलिसांनाही मिळाला नाही. नव्वदच्या दशकात काय फारशी इलेक्ट्रॉनिक उपकरणं नव्हतीच, पण जप्त केलेल्या त्या चिठ्ठीचं तज्ज्ञांकडनं विश्लेषण केलं जात आहे. संशयितांच्या घरांवरती छापे टाकले जात आहेत. त्या हस्ताक्षराशी कोणाचं हस्ताक्षर जुळतं का याचाही तपास सुरू आहे. जे के एल एफशी पूर्वी संबंधित असलेल्या दहशतवाद्यांच्या चौकशा, त्या व्यक्तींच्या चौकशा या केसमध्ये करण्यात येत आहेत. त्यांच्या घरांवरतीही छापे टाकण्यात आलेत. यात यासिन मलिकचंही कनेक्शन समोर आले. त्याच्याही घराची झडती घेण्यात आली. एकोणीसशे नव्वद मध्ये सरला भटचं अपहरण आणि खून प्रकरणात जम्मू आणि काश्मीर लिबरेशन फ्रंट म्हणजेच जे के एल एफच्या सदस्यांची नावं पोलीस केस डायरी आणि त्या काळातल्या अनेक साक्षीदारांच्या जबाबात आली होती. त्यावेळेस यासिन मलिक जे के एल एफचं नेतृत्व करत होता. हाच यासिन मलिक सध्या दिल्लीच्या तिहार जेलमध्ये जन्मठेपेची शिक्षा भोगतोय. आता सरला भट हत्या प्रकरणाचा तपास पुन्हा एकदा सुरू झाल्यामुळं यासिनच्या अडचणी नक्कीच वाढल्या. पण सरला भटच्या हत्येचा तपास पुन्हा का सुरू करण्यात आलाय? दोन हजार तेवीस मध्ये जम्मू आणि काश्मीरच्या लेफ्टनंट गव्हर्नर मनोज सिन्हा यांच्या प्रशासनाने एकोणीसशे नव्वदच्या दशकातला न सुटलेल्या दहशतवादी हत्यांचा तपास पुन्हा सुरू करण्याचा निर्णय अलीकडेच घेण्यात आलाय.
आणि यातलीच एक केस म्हणजे सरला भट यांची. सरला भट यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा आणि तसंच त्यांच्या हत्येत सहभागी असलेल्या दोषींना शिक्षा मिळावी म्हणून पुन्हा तपास सुरू करण्यात आलाय. याच हत्येशी संबंधित पुरावे गोळा करण्यासाठी श्रीनगरचे पोलीस अनेक ठिकाणी छापे टाकत आहेत. एकोणीसशे नव्वद मध्ये झालेल्या या हत्या प्रकरणाशी संबंधित दहशतवाद्यांना कठोर शिक्षा मिळावी म्हणून या प्रकरणाचा तपास सुरू झालाय. यामागे एकच तत्व आहे आणि ते म्हणजे न्याय मिळवून द्यायला उशीर झालाय पण न्याय नाकारला जाणार नाही. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.